This is News. चार गावठी कट्टा व बारा जिवंत काळतूस जप्त दोन जणांना अटक चोपडा शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या कारवाईत चार गावठी कट्टा व बारा जिवंत काळतूस जप्त करण्यात आले आहेत दोन जणांना अटक करून त्यांच्या विरुद्ध शहर व चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे चोपळा शहरात केलेली कारवाईमध्ये एक गावठी कट्टा व दोन जिवंत काळतूस आरोपीसह जप्त करण्यात आलेले आहेत तर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या खाऱ्यापाडा ते वैजापूर रस्त्यावर केलेल्या कारवाईमध्ये तीन गावठी कट्टा व दहा जिवंत काळतूस आरोपीसह जप्त करण्यात आलेले असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी डॉ कुणाल सनोने यांनी सांगितले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार चोपडा काल चोपडा शहर आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावटी कट्ट्या संदर्भामध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत चोपडा ग्रामीणमध्ये आरोपी राजपाल सिंग जुनेशा याच्याकडनं तीन गावठी कट्टे तसेच दहा राऊंड आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनील बारेला त्याच्याकडे गावटी कट्टा तसेच दोन राऊंड असे हस्तगत करण्यात आलेले आहे दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल करून दोन्ही आरोपी त्या अटकेमध्ये आहेत त्यांच्याकडे पोलीस चौकशी चालू आहे एकूण मुद्देमाल किती आहे सर चार गावठी कट्टे आणि बारा राऊंड आणि मोटरसायकल असा दोन्ही आरोपींकडनं मुद्देमाल जप्त केलेला आहे